नमस्कार विद्यार्थी मित्रो, स्वागत आहे तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. तर आज आपण इतिहासाची साधने याच्यावरील स्वाध्याय पाहणार आहोत. या अगोदर आपण इतिहासाची साधने हा पूर्ण धडा सविस्तररित्या संपवलेला आहे. तर पाहू इतिहासाची साधने. पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. लिहिण्यासाठी कोणत्या साहित्याचा उपयोग केला जाईल? तर आपण पाहिलं तर सुरुवातीला लिपी वगैरे विकसित नव्हती. त्यानंतर जेव्हा लिपी विकसित झाली त्यानंतर भेटणारे खापरे असो, कच्चा विटा, झाडांच्या साली, भुर्जपत्रे, धातूचा पत्रा म्हणजे ताम्रपट वगैरे वगैरे, शिळा, शिळा म्हणजे दगड यांसारख्या साहित्यांचा लिहिण्यासाठी उपयोग केला जायचा. पुढचा प्रश्न आहे, वेदवाङ्मयातून कोणती माहिती मिळते? इसवी सन पूर्व पंधराशे पासूनच्या प्राचीन भारताच्या इतिहासाविषयीची माहिती वाङ्मयातून मिळते. त्या अगोदर लिपी विकसित नव्हती, त्यामुळे त्यांच्याबद्दल तेवढी माहिती भेटत नाही. परंतु इसवी सन पूर्व पंधराशे पासून वैदिक कालखंड सुरू झाला, त्यापासून आपल्याला प्राचीन भारताच्या इतिहासाविषयी माहिती भेटते. तिसरा प्रश्न आहे, मौखिक परंपरेने कोणते साहित्य जतन करून ठेवले आहे? प्राचीन भारतातील वैदिक, त्यासोबतच बौद्ध आणि जैन हे जे साहित्य होतं हे अगोदर मौखिक परंपरेने जतन केलेलं होतं, कारण तेव्हा लिपीचा विकास नव्हता झाला. मग जेव्हा लिपीचा विकास झाला, लिहिण्याची कला अवगत झाली, त्यानंतर मौखिक परंपरेने जतन केलेले हे जे साहित्य होतं त्याला लिखित स्वरूपामध्ये मांडण्यात आलं. त्यासोबतच ओव्या, लोकगीते, लोककथा यांसारखे साहित्य सुद्धा मौखिक परंपरेने जतन करून ठेवलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालील साधनांचे भौतिक, लिखित व मौखिक साधने यात वर्गीकरण करा. ताम्रपट, लोककथा, मातीची भांडी, मणी, प्रवास वर्णने, ओवी, शिलालेख, पोवाडा, वैदिक साहित्य, स्तूप, नाणी, भजन आणि पुराण ग्रंथ यांचा आपल्याला भौतिक साधने, लिखित साधने आणि मौखिक साधने यांच्यामध्ये वर्गीकरण करायचं आहे. तर सर्वप्रथम पाहू आपण ताम्रपट. ताम्रपट हे तांब्याचा पत्रा असतो, त्यावरती राजे महाराजे लिखाण करत होते. जे काही त्यांचे न्यायनिवाडे असायचे, दानपत्रे असायचे, त्यांचं लिखाण ते दगडावरती किंवा ताम्रपटावरती करायचे. त्यामुळे ताम्रपट हे एक लिखित साधन आहे. त्यानंतर येते लोककथा. लोककथा एक मौखिक साधन आहे, आपण पाहिलं होतं. त्यानंतर येतात मातीची भांडी. मातीची भांडी कशी आहेत? मातीची भांडी आहेत भौतिक साधने. त्यानंतर येतात मणी, ती पण भौतिक साधने आहेत. प्रवास वर्णने. प्रवास वर्णने ही एखादी प्रवासी आला भारतामध्ये, त्यांनी भारताचं केलेलं वर्णन आहे, ते कोणत्या स्वरूपात करणार आहे? ते लिखित स्वरूपातच करणार आहे. एखादी पुस्तक वगैरे लिहिलं असेल त्याने, जसे इतिहासामध्ये खूप असे चिनी प्रवासी होऊन गेलेले आहेत, जसा आणखी एक होता इब्न बतुता काहीतरी, मग त्यांनी पण आपलं प्रवास वर्णन केलेलं आहे, आपल्या भारताबद्दल लिहिलेलं आहे त्यांच्या पुस्तकामध्ये. त्यामुळे प्रवास वर्णने ही लिखित साधनांमध्ये येतात. त्यानंतर ओवी जर बघितलं, ही मौखिक साधनांमध्ये येतात. नंतर शिलालेख. शिलालेख, शिला म्हणजे काय? दगड. शिला म्हणजे दगड, लेख म्हणजे लिहिणं, दगडांवरती केलेलं लिखाण लिखित साधनांमध्येच येणार. नंतर येतो पोवाडा. आपण ऐकलेले आहेत पोवाडे खूप.
ते येतात मौखिक साधनांमध्ये. वैदिक साहित्य लिखित लिखित स्वरूपामध्येच असणार आहे. त्यानंतर स्तूप भौतिक साहित्यामध्ये, नाणी ते पण भौतिक स्वरूपामध्ये असणार. भजन हे आपण मौखिक स्वरूपामध्ये घेतो, भजन आपण गातो ते लिखित स्वरूपामध्ये पण असतं कुठं कुठं, पण त्याला आपण मौखिक स्वरूपात घेतो. आणि पुराण ग्रंथ, ह्याच्या नावातच ग्रंथ आहे, ग्रंथ म्हणजे लिहिलेला असणार आहे, त्यामुळे पुराण ग्रंथ हे सुद्धा येतात लिखित साधनांमध्ये. तर आपण ह्या ज्या गोष्टी दिलेल्या आहेत त्यांचं व्यवस्थितपणे वर्गीकरण केलेलं आहे. तर पाहूया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे, पाठातील मातीच्या भांड्याची चित्रे पहा व त्यांच्या प्रतिकृती तयार करा. तर मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा प्रात्यक्षिक स्वरूपाचा प्रश्न आहे, त्यामुळे हे तुम्हाला स्वतःहून करावे लागेल. पुढचा प्रश्न आहे, कोणत्याही नाण्याचे निरीक्षण करा व त्यावरून खालील बाबींची नोंद घ्या. हे मी दोन रुपयाचं नाणं घेतलेलं आहे, त्यामध्ये पहा नाण्यांवरील चिन्ह, चिन्ह बघितलं तर इथं रुपयाचं दिलेलं आहे चिन्ह, रुपये. त्यानंतर नाण्यावरील वर्ष इथं दोन हजार अकरा आहे बघा. नाण्यावरील मजकूर, नाण्यावर काय काय लिहिलेलं आहे, मजकूर म्हणजे नाण्यावर काय काय लिहिलेलं आहे. रुपये दोन आहे, दोन हजार अकरा हे वर्ष लिहिलेलं आहे. याच्या मागच्या याच्या मागच्या ह्याच्यामध्ये बघा इथं भारत आहे, ते इंडिया आहे, इथं सत्यमेव जयते हे पण लिहिलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे भाषा, भाषा कोणती कोणती आहे, हे भारत लिहिलेलं आहे ते कशामध्ये लिहिलेलं आहे, हिंदीमध्ये, इंडिया लिहिलेलं आहे इंग्रजीमध्ये आणि संस्कृतमध्ये पण लिहिलेलं आहे. त्या जागी सत्यमेव जयते, नेहमी सत्याचाच विजय होतो. ही नाणी बनवण्यासाठी वापरलेला धातू कोणता आहे, फेरिटिक स्टेनलेस स्टील, बरोबर. नाण्यांवरील चित्र कोणते कोणते आहेत, हे चित्र जे आहेत दोन, ही कमळाचं फूल आहे, त्यानंतर हे अशोक स्तंभ आहे, राजमुद्रा आहे आपली भारताची, अशोक स्तंभ. नंतर जर पाहिलं या नाण्याची किंमत किती आहे, दोन रुपये. याचा आकार आहे गोलाकार, याचं वजन आहे चार पॉईंट शून्य सात ग्राम. पुढचा प्रश्न आहे, कोणकोणत्या गोष्टी मौखिक रूपाने तुमच्या स्मरणात आहेत त्यांचे गटात सादरीकरण करा. या काही गोष्टी दिलेल्या आहेत खाली, यापैकी कोणत्या गोष्टी तुमच्या स्मरणात आहेत म्हणजे तुमच्या डोक्यात आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. हे पण एक प्रकारचं प्रात्यक्षिक आहे, त्यामुळे हे पण तुम्हाला स्वतः करावे लागेल. तर मग मित्रांनो, आपण आतापर्यंत इतिहासाची साधनेमध्ये इतिहासाची साधने म्हणजे काय, त्यासोबतच भौतिक साधने कोणती असतात, लिखित साधने कोणती असतात, मौखिक साधने कोणती असतात आणि त्यासोबतच इतिहास लेखनाबद्दल घ्यायची काळजी काय असते, प्राचीन भारतामध्ये असणारी साधने कोणती कोणती होती, हे सगळं आपण एकदम सविस्तरपणे पाहिलेलं आहे. त्यासोबतच इतिहासाची साधने याचा स्वाध्याय पण आपण सोडवलेला आहे. अशा प्रकारे इतिहासाची साधने हा धडा इथे संपतो. आपण पुढील व्हिडिओमध्ये हडप्पा संस्कृतीबद्दल बोलू. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.